बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ जालना जिल्ह्यातील बदनापूर आणि मंठा तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आलाय. बघूया सविस्तर बातमी.
सर, काय सांगाल, आज हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आजचा दिवस का मोर्चासाठी, काय कशासाठी मोर्चा काढला?
हे बघा, आज दहा डिसेंबर आहे आणि दहा डिसेंबर म्हणजे मानवाधिकाराचा दिवस आहे आणि बांगलादेशामध्ये जो मानवाधिकाराविरुद्ध जो अल्पसंख्याक हिंदूंवर, बौद्धांवर आणि इतर अल्पसंख्याक जे आहेत आपले हिंदू, त्यांच्यावर जो अत्याचार होतोय त्यामुळे आज सगळं हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आणि तिथल्या होणाऱ्या अल्पस बाल असतील, महिला असतील, आपले मंदिरं असतील किंवा तिथल्या इस्कॉन टेम्पलचे आपले महाराज असतील, त्यांना बेकायदेशीर गुन्ह्यामध्ये ज्याच्यात त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांना अटक करून अमानुष त्यांना जी वागणूक देते, त्याच्यासाठी हा सकल हिंदू समाज आज भारताच्या देशामध्ये सर्वत्र सगळे आज घराबाहेर निघलेला आहे.
सर, जिल्ह्यामध्ये आज किती ठिकाणी मोर्चे निघाले आहेत आणि काय स्वरूप होतं सगळ्या मोर्चाचं?
आज आठ तालुक्यांमध्ये सगळ्या हिंदू सकल हिंदू समाजाने मोर्चा काढलेला आहे आणि नरेंद्रभाई मोदी आपले देशाचे पंतप्रधान यांना हे निवेदन आम्ही सादर करणार आहे. मार्फत इथं जालन्यात असेल तर कलेक्टर साहेब असतील आणि तालुक्याला तहसीलदार असतील.